आत्ता आपल्यासोबत या ठिकाणचे जे गोंधळी करणारे ते गोंधळी आहेत, त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. बाबा नमस्कार, तुमची ओळख सांगा.
रामकृष्ण.
बरं, कोणतं गाव?
माझं नाव नंदू देवराम मोरे, वारंगवाडी, DY Patil college, Navlakh Umar road.
बरं, काय सांगाल तुम्ही आता?
तिथं मी रहिवासी.
बरं.
शिवमल्हार जागरण गोंधळ पार्टी माझी जागरण गोंधळाची. त्याच्या माध्यमातून गेले 25 वर्ष शांताबाई पांडुरंग राऊत हे गुरुवर्य हे आम्हाला लाभले आणि तिच्या कृपेने आमचं सगळं छान चाललेलं आहे. आणि ते असे आहे की कुणाकडं हट्ट नाही, तट्ट नाही, कुणाकडे दोन पैसे मागणं नाही, देणं नाही, असलं तरी खुश, नसलं तरी खुश. आम्हाला सुद्धा आणि सर्वांना त्यांची ती श्रद्धा आहे.
मग काळवाच्या डोंगरावर नेऊन सोडून बघ तुला.
ए, कान कापीन बघ देव तू आगा बस. आजी उभे राहा. हा, राहू द्या. समोर बघा. आजीला घ्या, आजीला घ्या. हा, एक नंबर. त्याला घ्या, त्या येड्याला घ्या. हा, असा. बघ, तुला पण घेतला. तू 100 नाही बसला तरी घेतला बघ तुला.
आपल्यासोबत आणखी काही भाविक आहेत, त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. नमस्कार, आपली ओळख सांगावी.
हो, नमस्कार. आम्ही आपले झिकरी पाडोळी गाव आहे आमचं.
बरं.
आमचं आडनाव काय आहे, कस्तुरा महादेव साठे.
बरं.
राहणारे आम्ही जामखेड.
बरं, आता काय सांगाल आपण या ठिकाणी?
आम्हाला इथं सांगायचं की आम्ही आरतखाना करतो, जागरण गोंधळ करतो, गाण्याचं गायकपणा करतो.
बरं.
आमचे गुरु मम्मीपासून आमचं स्वार्थिक झालेलं आहे.
बरं.
आणि त्या मम्मीपासून आमचं चांगलं झालेलं आहे. तेवढंच आमचं बोलणं आहे तुमचं.
बरं, आता किती वर्षापासून तुम्ही येता इथे?
25 ती 22 वर्षाच्या पुढे झालं म्हणायचं.